सकाळी आम्ही अभंगस्नान आणि काकड आरतीला गेलो असताना पहाटेचा विहंग असा नजारा बघायला भेटला.
स्नानं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, सिद्धार्थं समर्पयामि, प्रतिष्ठापनं समर्पयामि, मुख प्रक्षालनं पायावरती तीन पळे घाला. ओम श्री भूर्भुव स्वाहा महागणपती सिद्धार्थं समर्पयामि, शुद्ध स्नानं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, सिद्धार्थं समर्पयामि.
काय पाहिजे? दोन ताट
रुमालानं स्वच्छ करा.
आहे आहे तिथे.
मस्तक पण आणि हा खाली पण.
बाबा हे घे तुझ्याकडे होईल.
ह्या बोटान चंदन लावा. ओम श्री भूर्भुव स्वाहा महागणपती दीप कपाळाला आणि पायाला. ओम श्री भूर्भुव स्वाहा महागणपती दीप चंदनम समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि. तुम्ही हलद पिंजर लावा. ओम श्री हल्दी कुंकू सौभाग्यवती समर्पयामि, मुख प्रक्षालनं समर्पयामि, सिद्धार्थं समर्पयामि, प्रतिष्ठापन समर्पयामि, प्राणदेवतं नमस्कारमि समर्पयामि. ओम प्राणाय अक्षता लावा दोघांनी पण. ओम श्री भूर्भुव स्वाहा अक्षतम नमस्कारमि समर्पयामि. ओम श्री साष्टांग नमस्कारमि समर्पयामि, मुख प्रक्षालनं समर्पयामि, सिद्धार्थं समर्पयामि, प्रतिष्ठापनं समर्पयामि. ओम चिंतामणी चित्रामणी रेतामणी एकतामणी पाखड्यामणी तृप्तामणी दोपरामणी अक्षराय नमः चिंतामणी सागराय नमः स्वाहा. सर्वेश्वरा शिट्टाराय स्वाहा. दामिनी स्वाहा. दत्त पार्वती पत्याय नमः, योगेश्वराय नमः, देवताय नमः, शंकर देवताय नमः स्वाहा. सर्वेश्वराय नमः, चिन्ह गुरुवे नमः, हरवे नमः, माधवाय नमः, परमेश्वराय नमः, नाथाय नमः, परमेश्वराय नमः, सागरेशाय नमः, यमदूताय नमः, यमदूताय नमः, यमपुताय नमः स्वाहा. सर्वेश्वराय नमः, शिट्टाय नमः, सिद्धेश्वराय नमः, नाथाय नमः, पतित पावनाय नमः, अंकलाय नमः, सिद्धेश्वराय नमः, कुप्ताय नमः, चिंद्राय नमः, वेदनाय नमः, चिंतामणी प्रतिष्ठापनं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, प्रतिष्ठापनं समर्पयामि.
जलामध्ये होता जल ठेवलाय बघा.
ह्याच्यात नाही आता प्रिंट करायचं याचं.
म्हणजे जगामध्ये ज्या समर्पयामी, मुखप्रक्षालनं समर्पयामी, सिद्धार्थं समर्पयामी, मुखप्रक्षालनं समर्पयामी. ओम प्राणाय स्वाहा, ओम उदनाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. अक्षतं नमस्कारमी समर्पयामी.
नक्की.
नाही असं.
ते ह्याला पूजेचं
बरोबर बसलं असं बरोबर आहे. हा बरोबर आहे.
हां
कशी झाला असं भाई? हा असं हा आता
त्याची साईड कधी पाहिजे.
बरोबर आहे.
मित्रांनो आता काकड आरतीची तयारी चालू आहे आणि सर्व महिला वगैरे जमल्यात आ- आरती वगैरे घेऊन, त्यासोबत आपले सर्व पुरुष मंडळी. मोरया मोरया, दुःख माता विघ्नाचे पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर्चेंदुराची कंठी रत्ने मुक्ता फळाची, जय देव जय देव. चंदनाचे ओटी कुंकुम बरा, हिरे मुकुट शोभतो बरा. अभंगस्नान आणि काकड आरती संपन्न झाली आणि आता ज्या पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा आहे तर त्या त्या पद्धतीने सर्व कार्यक्रम वगैरे इथे राब.
ठिकाणी बघताय छानपैकी रांगोळी काढण्याचं काम चालू आहे आणि रांगोळी काढतात आपले प्रमोदजी. ज्या पद्धतीने माझे वडील प्रमोददादाला प्रमोदजी म्हणतात, तर आपला प्रमोददादा त्यांना साथ देते गौरी. इकडे आपला चेतन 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 आणि बाई प्रमोदाची बहीण पल्लवी आणि आज नुकतीच मुंबईवरून आलेली चाकरमानी आपली गुड्डी. हां हां
पाठीपुरी पाठीपुरी वा, वा, पाठीपुरीचे मालकी पाट्या करा.
होय मा
आज बाय माझ्याशी, आज बाय माझ्याशी गणेश जयंती आहे आणि आज बाय माझ्याशी मुंबईचं मंडळ आणि आज बाय माझ्याशी इथलं मंडळ, आज बाय माझ्याशी पूजा बांधताय आणि आज त्याचे उद्घाटन करताय. त्याबद्दल नारायण नव तुला सोन्याचा औंढा देतोय, या मान्य करून घे. आणि आज हीच पसंत आहे मुंबई पावत, मुंबईपासून पुन्हा दिल्ली तिकडे तिकडे हाय तेवढी तुझी रायता सुखाची सांभाळ, अना पाण्यात पैशा रुपयात यास पाणी दे आणि यजमानी उभा.
आपल्याला निश्चितपणे जाणवतंय. अगदी दिवसाची सुरुवात होणार होत असताना आपल्या आग्रे सरांच्याच उपस्थितीमध्ये राजाभाऊंच्या स्मृतींच्या विचारांचा जागर आपण केला आणि आज त्यांच्या स्मृतींच्या स्मृतींचं स्मृतींना अभिवादन देण्यासाठी आपण कालचा कार्यक्रम केला आणि यानंतर त्यांच्या प्रित्यर्थ आपण आणि मंडळाचंही मनापासून मी कौतुक करतो. आपण एक छोटंसं रोप बाजूला ठेवून नानांच्या स्मृतीसमोर ठेवून आपण आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, यासाठी मंडळाचं मनपूर्वक कौतुक करतो. आपलं जीवन व्यतीत केलं अशा आमच्या नानांच्या प्रित्यर्थ हा एक वृक्ष वाटपाचा आपण कार्यक्रम करतो आणि त्यांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी त्यांच्या प्रती एक आदरांजली ठरावी म्हणून हे छोटंसं रोपटं ना रोपटं नानांच्या स्मृतीसमोर आपण लावत आहोत.
सव्वीसवी माघी गणेश जयंती श्री केदारलिंग ग्रामविकास मंडळ मोठ्या भक्तिभावाने गणेश जयंती साजरी करते आणि ही मंडळाची सव्वीसवी माघी गणेश जयंती आहे. मित्रांनो, कार्यक्रमाची रूपरेषा तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितली असेल कशा पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा आहे आणि इथे कोणकोणते कार्यक्रम वगैरे राबवले जातात. मित्रांनो, तुम्ही आधी अभंगस्नान आणि काकड आरती व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो बघायला गेलं ना तर माझ्या आयुष्यामधला हा अस्मरणीय क्षण आहे, कारण आपली एक हजार फॅमिलीसुद्धा पूर्ण झाले. गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे आणि आपले जे आधीपासून व्ह्युअर्स आहेत त्यांना तर माहिती आहे, पाचशे जेव्हा आपले यूट्यूब फॅमिली पूर्ण आली होती तर तेव्हा मी गणपती बाप्पांना पेढे दिले होते आणि लवकरच एक एक हजारसुद्धा फॅमिली पूर्ण होऊ दे असं बोललो होतं आणि बाप्पांच्या आशीर्वादाने एक हजारसुद्धा फॅमिली पूर्ण झाली. मित्रांनो, अशी तुमची साथ राहू द्या. पूजेची सुद्धा तयारी वगैरे झाले आणि आपले पूजेला बसतायत अनिल तात्या आणि आपली अंजली काकी. मित्रांनो, आपण आता आलोय कावणामध्ये आणि का-, कावणामध्ये को-, कसली कसली तयारी चालू आहे बघूया. टोमॅटो, कांदा, तिकडे काय मिरच्या, मिरची आणि मित्रांनो ही डाळ मिक्स आणि हा मित्रांनो भात आहे, साधा भात. आणि अशी तयारी वगैरे चालू आहे. पूजेची सुद्धा तयारी वगैरे झाले आणि आपले पूजेला बसतायत अनिल तात्या आणि आपली अंजली काकी. सत्यनारायणाच्या आरतीला सुरुवात होते आणि सर्व वाडीतील ग्रामस्थ, त्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आणि सर्व महिला सर्वजण सभागृहामध्ये आलेत आणि आरतीला सुरुवात होते. आणि इकडे इकडे आपले आरती घेतले I T engineer Vinayak Sangale. आणि गागुड्या जय देव जय देव बरोबर वंदनास वक्रतुंड.
त्याप्रमाणे यावर्षी सत्याची पूजा आयोजित केलेली आहे. या पूजेमध्ये जे काय चुका झाल्या असतील, मागचं पुढे झालं असेल, त्याला समजून घालून त्यांच्या नोकरी धंद्यात गुराढोरात सगळ्या गोष्टी यश देऊन अशी प्रत्येक वर्षी पूजा साजरी करून घ्यावी अशी त्यांची इच्छा आहे. बोला श्री सत्यनारायण
महाराज की जय. काल माझ्या वडिलांची ओळख करून मी देणार होतो, परंतु दिली नाही, काही कारणास्तव राहून जातं, आठवणी देत नाही पटकन. तर आता माझ्यासोबत वडील आहेत आणि आता आम्ही आहोत मंदिरामध्ये. तर मित्रांनो हे माझे वडील आहेत, दत्ताराम सखाराम सनगले हे माझे वडील, मंडळाचे अध्यक्ष आहेत.
तर आज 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 त्याला काहीतरी खरं शिकवणार आहेत म्हणतात, थांबला उघडे म्हटलं मग जाऊन ये. काय आता मला साहेब आला का ये.
आताच्या या अर्ध्या तासामध्ये आपल्या फार मोठ्या भाविकांनी भक्तभावाला हा उत्सव साजरा करण्यासाठी उपस्थिती लावली आणि यामध्ये आपल्या वांझोळे गावातून अगदी पंचक्रोशीतून आलेले कणकाडी असेल, वांझोळे गावकरवाडी असेल, भावावाडा असेल, त्याचबरोबर सुवारीवाडी असेल, वाजेवाडी असेल, बावनदी असेल, या सर्वांना पंचक्रोशीतून आलेल्या सर्व आमच्या भक्तगणांचं गेली सव्वीस वर्ष आपण या बाप्पाच्या सेवेखातर आणि या बाप्पाच्या आशीर्वादासाठी इथपर्यंत पोहोचत असतो. आपल्या सर्वांचं आमच्या श्री केदारलिंग ग्रामविकास मंडळाच्या वतीनं मी प्रथमतः मनपूर्वक स्वागत करतो.
आता महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू होतो या ठिकाणी आणि सर्वांना आता महाप्रसाद भेटेल.
कुणी गडबड करायची नाही.
सर्व आपले आदर्श, सर्व आपला मित्रांनो आदर्श ग्रुप या ठिकाणी जेवण वाढण्यासाठी निघाला आहे. इकडे तुम्ही बघताय सर्व पुढे मित्रांनो मुली वगैरे आहेत. आपले पोलीस पाटील साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
विजय मामा नमस्कार. नमस्कार. तर एकूणच मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही महिला बघताय, महिलांची सुद्धा सर्व तयारी झाली. आपला लाडका मित्र प्रमील आणि आमचे शाहीर शाहीर बुवा दिनेश सनगले आणि रुईचे पप्पा मायादा.
आपला सर्व आदर्श ग्रुप आणि सर्व चाकरमानी जेवण वगैरे वाढतायत. आपला प्रेम बाय आणि एक दोन तीन चार पाच सहा आणि सात रांगा लागल्यात मित्रांनो. आणि ही पहिली पंगत आहे.
तथा यम पिबताय दोघे बंधू कसे, सूर्याची भगणी यमास जननी हे नाते असे कसे. सूर्याचा पुतण्या यमाशी म्हणतो मी बाप तुझा कसा, बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा शश्मशीचा वायदा बोळा सीताकांत स्मरण.
जय जय राम.
जय जय राम. चाफा चंदन कुंज बेलवदन जाई जुई सेवती निर्वाळ बकुल कमल कमले पुष्पे मधु मालती काकुती लकसत तांदूळ पूजा पाबरी शंकरा गात्राची भरली अपार गर्जिती वर्णिती अति घरा बोला सीताकांत स्मरणे.
हे ह्याच्यावर हे ना हे दिसतं.